अगं जेवाय तरी बोलव की. काय ना तुला काय रताळ चालली का तिथं?
कशाला काय काय?
कशाला रताळी चालली? इथं नवरा उपाशी आहे, सकाळच्या नाहन खाल्लेलं नाही मी.
तर ब्रेड, अंड्याचे पोळे आहे करून कुणी खाल्लं हे? ब्रेड हे कुणी खाल्लं आहे?
आपल्यातलं नाही ती, मसाला दिलेला आहे, मसाला दिलेलं.
दुसरं खाते ती.
मसाला दिलेला आहे माणसाने.
आम्ही गेलो.
श्वास कोणाचा आहे?
हो, श्वास, ते श्वास घ्यायला सांगितलं होता मला असा.
ते कोणी खाल्लं हे
नाही ग, नाही, मी करत नाही खाल्लं. मनीषा, मनीषा नाही तुकडा केला का मला, मी खरं सांगतोय तुला मी. त्या इष्टीत वकलं कोण ग? वकली ना बघ.
नाही.
गाणारली असं नाही इष्टीत जाणून करायचं.
मी नाही आपली, मला नाही तो काय काय खाल्लंच नव्हतं तर कशी उलटी होईल?
खरडा आणला तर बरोबर की.
ए, तिथं डबा आहे का रे?
अरे खरडा आण, खरडा.
नाही, कट्ट्यावर असेल बघ डबा, त्याच्यात आहे.
खरडा दिला डबा आण.
एक्स्ट्रा आणा त्यात.
झाला का 90 सेकंद झाला का मग तुडवून मारीन मी.
किती उशीर झालाय?
अगं सकाळच्या किती उशीर झाला ना, सकाळी गेलो तू गावाला.
आणि चालू माघारी, कुठे थांबलो मी?
अगं पण आम्हाला इथं थांबा.
एक दिवस थांबणार होते, एक दिवस विराम दिली नाही.
एक.